नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेट दोन हजार पंचवीस चा फॉर्म भरत असताना तुम्ही जर टी टी किंवा C T T paper one किंवा पेपर टू क्वालिफाईड असाल किंवा क्वालिफाईड नसाल, म्हणजे पात्र असाल किंवा पात्र नसाल, तर फॉर्म भरताना तुम्हाला कोणते मार्क्स टाकले पाहिजे, नाही टाकले तर काय होईल आणि बी एड उमेदवारांनी काय करावे. जे की असे बी एड उमेदवार आहेत, बी एड धारक उमेदवार आहेत की ज्यांना एक ते आठ साठी असंही म्हणजे एक ते पाच साठी ते पात्र नसतात, सहा ते आठ ला असतात, पण त्याला पण टी टी किंवा सी टी द्यावी लागते. पण असे उमेदवार ज्यांनी एक्झाम दिलीच नाहीये त्यांनी काय टाकावं, ज्यांनी एक्झाम दिली पण अपात्र आहे त्यांनी काय टाकावं, ज्यांनी एक्झाम दिली दोन तीन टी टी किंवा सी टी दिल्या, पेपर वन पास आहे, पेपर टू अपात्र आहे, किंवा दिलं पण दोन्ही ठिकाणी अपात्र आहे, तर काय कोणते मार्क टाकावा, किंवा टी टीचा स्कोर जास्त आहे, सी टी टीचा कमी आहे, मग टी टीचा टाकावा की सी टीचा टाकावा का दोघांचा टाकावा, या संदर्भात काही मुलांचे प्रश्न आमच्या टीमकडे आलेले आहे. सो त्या अनुषंगाने हा छोटासा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे ज्या मुलांना याबाबत अडचण आहे. सो त्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजून काही प्रश्न असले कमेंटमध्ये नक्की टाका. चला ह्या प्रश्नाकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला गुरु सिक्स पॉईंट ओ ची बॅच लॉन्च केलेली आहे. ही बॅच ऑलरेडी चालू झालेली आहे, त्यामध्ये तुम्हाला फास्ट ट्रॅक बॅच आहे, I B P एसचे महत्त्वाचे टॉपिक वरती तुम्हाला आमची टीम लाईव्ह स्वरूपात इथे गायडन्स करते, प्लस तुम्हाला फ्री रेकॉर्ड बॅच पण अवेलेबल आहे आणि टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये हे अवेलेबल आहे आणि सोळा टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला सगळ्यांना मोफत आहे. आत्ता तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लिंकवर क्लिक करून हवं तर बॅच घेऊ शकता, ॲप डाउनलोड करू शकता किंवा ह्या फ्री टेस्ट सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. T T C T marks कोणते टाकावे हा प्रश्न बऱ्याच जणांचा आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला पहिले देतो. फॉर एक्झाम्पल ए नावाचा विद्यार्थी आहे आणि ह्या ए नावाच्या विद्यार्थ्याला टी टी आणि सी टी टी असे हे पेपर त्यांनी दिलेले आहे, बरोबर. आता कोणते मार्क टाकावे? टी टीला पहिला पेपर आणि सेकंड पेपर मी कन्सिडर करतो. दीडशे पैकी साधारणतः इथे मार्क पडले त्याला दीडशे पैकी सत्याऐंशी मार्क आहे, इथे चौऱ्याण्णव मार्क आहे. आणि सी टी टी पण त्यांनी दिली आहे, सी टी टीला त्याला मार्क पडलेले आहेत नाईन्टी फोर, इथे पडले आहे सत्याऐंशी. तर त्यांनी कोणते मार्क भरावे याचं जर उत्तर द्यायचं म्हटलं, साहजिक प्रश्न तुम्हाला जो दिलेला आहे तिथे तिथे तुम्ही दोन्हीही मार्क भरले तरी चालतंय, टी टी पण चालतंय आणि सी टी टी दोन्ही भरलं तरी चालतंय, बोथ. त्यानंतर तुम्हाला वाटतं की नाही सर काय विनाकारण कशाला भरायचे, तर मी यानुसार सांगेल तुम्हाला, तुम्ही टी टीचा पेपर टू चे मार्क भरावे आणि सी टी टीचे पेपर वन चे मार्क भरावे, हे भरले तरी चालणार आहे. ओके, आता दुसरं पेपर वन मध्ये तुम्ही सी टी चे मार्क का भरावे, कारण सत्याऐंशी मार्क जर तो कॅटेगरीतला उमेदवार असेल, कॅटेगरीतला उमेदवार मी कन्सिडर करतो, ओपन असेल तर तो क्वालिफाईड नाहीच, त्यांनी हेच टाकावं. पण कॅटेगरीचा असेल तर त्याला जास्त मार्क जे आहेत म्हणजे नव्वद किंवा नव्वद पेक्षा जास्त मार्क जर असेल तर तेच मार्क टाकणं अपेक्षित आहे, इथे पण आणि इथे पण, दोन्ही ठिकाणी. ओके, क्वालिफाईड असाल नसाल तर काय कराल आणि विचार कसा केला तर हे पण तुम्हाला सांगतो. डायरेक्टली मी लाईव्ह तुम्हाला दाखवतो. बघा, हा प्रश्न तुम्हाला विचारला जातो टीईटी पेपर वन संदर्भात whether appear for Maha T E T. आता टीईटी जर तुम्ही दिलेली असेल तर यस करा, जर तुम्ही टीईटी दिलीच नाही आतापर्यंत तर नो करा. इथे नो केल्यानंतर इथे नो केल्यानंतर हे सगळे ऑप्शन तुमचे गायब होऊन जातात. ओके, काहीच भरायची गरज पडत नाही नो केल्यानंतर. पण जेव्हा तुम्ही यस करतात तेव्हा तुम्हाला पुढच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागतं, whether appear for first paper. आता तुम्ही महाटेट दिली आहे पण पहिला पेपर दिलेला नसेल तर नो करा आणि दिलेला असेल तर तुम्ही यस करा. आता इथे जेव्हा तुम्ही यस करतात तेव्हा लगेच तो खाल पुढचे प्रश्न विचार तुम्हाला इयर ऑफ पासिंग काय. आता टीईटीचा पेपर लेटेस्ट तुम्ही जर दिला असेल दोन हजार चोवीस मध्ये, जो की पंचवीस मध्ये तुम्ही दिला, पंचवीसचा रिझल्ट आलेला आहे, पण इथे पंचवीस नाहीच आहे तर तुम्ही इथे काय करू शकता, दोन हजार चोवीस टाकलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. हा इश्यू सगळ्यांना आहे, सो दोन हजार चोवीस टाकणं अपेक्षित आहे, काही हरकत नाही. ओके, त्यानंतर महाटेट सीट नंबर तुम्हाला टाकायचा आहे, इथे सीट नंबर सगळ्यांना टाकायचा आहे आणि पर्सेंटेज ऑफ मार्क मध्ये तुम्हाला पर्सेंटेज टाकायचे आहे. तुम्हाला जे काय पर्सेंटेज असेल, बासष्ट टक्के असेल किंवा पंचावन्न टक्के असेल किंवा काय जे असेल ते टाकायचं आहे. ओके, आता हे टाकले, फॉर एक्झाम्पल मी बासष्ट टक्के टाकले. आता बासष्ट टक्के टाकलं म्हणजे काय, किंवा तुमच्या सर्टिफिकेट तुम्ही बघू शकता तुम्ही पात्र आहात का, क्वालिफाईड आहात का, सर्टिफिकेटवरती पण लिहून येतं. जर तुम्ही क्वालिफाईड असाल त्या टक्केवारीनुसार तर प्रश्न तोच विचारला, जर क्वालिफाईड महाटेट फर्स्ट पेपर असाल तर यस करा, तुम्ही जर क्वालिफाईड नसाल तर इथे नो करा. म्हणजे परत प्रश्न विद्यार्थ्यांचा तो, सर मी नाही क्वालिफाईड, मग मार्क टाकू का, हरकत नाही टाकले तरी, म्हणजे तुम्ही विचारले म्हणून आपण टाकणं गरजेचं आहे म्हणून हे टाकून द्या, इथे नो करा. क्वालिफाईड नाहीत ना, फॉर एक्झाम्पल तुम्हाला बासष्ट टक्के मार्क नाही, तुम्हाला इथे मार्क पडले चोपन्न टक्केच पडलेले आहे, चोपन्न टक्के, इथे टक्केचं साईन येत नाही बरं का, चोपन्न, फक्त चोपन्न टक्के पडले, म्हणजे तुम्ही क्वालिफाईड नाही आहात, मग इथे नो करा. ओके, म्हणजे तुम्ही क्वालिफाईड नाही तरी पण माहिती भरून नो केलं, तुम्ही क्वालिफाईड आहात तर माहिती भरून यस करा, क्वालिफाईड असाल तर. ओके, आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी, तुम्ही जर इथे यस केलं तरी बघा अशा पद्धतीने तुम्हाला माहिती भरायची आहे, तुम्ही क्वालिफाईड आहात बासष्ट टक्के म्हणून मी यस करून ठेवलेलं आहे. त्यानंतर पुढे तुम्ही नो केलं तर काही विचारत नाही, पुढे पुढचे ज्या विंडो आहेत त्या पूर्ण हाईड होऊन जातात. त्यानंतर तुम्हाला फर्स्ट पेपर परत इथे बघा मी दाखवतो, यस केलं यस केलं आणि इथे तुम्ही तुम्हाला कमी मार्क असेल तर तुम्ही नो करू शकता, कमी इन the sense तुम्ही क्वालिफाईड नसाल तर तुम्हाला नो करता येणार आहे. त्यानंतर टीईटी पेपर टू मध्ये भरताना ऑप्शनल सब्जेक्ट तुम्हाला विचारला जातो बघा पेपर टू मध्ये. सो ऑप्शनल सब्जेक्ट या, या तिघांपैकी तुम्हाला एक निवडायचा आहे किंवा बोथ असेल तर तिसरा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. सेकंड पेपरला पण सेम प्रश्न तुम्हाला विचारला जातो बघा, सेकंड पेपरला पण सेम प्रश्न तुम्हाला विचारला जातो. आता हे सेंट्रल टीईटी बद्दल आहे, हे फर्स्ट पेपर झाला, सेम तुम्हाला क्वेश्चन सेकंड पेपर बाबत पण आहे, महाटेटचा सेकंड पेपर बाबत पण सेम क्वेश्चन तुम्हाला विचारतो, जसं की इथे विचारलाय हा टीईटीचा तुमचा सेकंड पेपर क्वालिफाईड आहात का, त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला इथे भरायची. Okay, same. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला सेंट्रल टीईटी तुम्ही दिलेली आहे का हा प्रश्न विचारला जातो. सेंट्रल टीईटी बद्दल तुम्हाला यस दिले असेल तर यस करा, असेल तर नो करा. यस करी खालची विंडो परत तसंच येतात, फक्त इथे थोडासा बदल त्यांनी केला.
इयर ऑफ पासिंग पण टाकलाय, महा टीईटी सीट नंबर त्यांनी टाकलाय. हा सेकंड पेपर बघा, टीईटीचा सेकंड पेपर बद्दल आहे हे. त्यानंतर पर्सेंटेज मार्क, ऑप्शनल सब्जेक्ट तुम्हाला मी आता दाखवलं बघा, हा ऑप्शनल सब्जेक्ट आहे, तुम्हाला यापैकी एक निवडायचा आहे. त्यानंतर whether qualified Maha T E T second paper qualified असेल तर येस करा, नसेल तर नो करा. आता मेजर प्रश्न मुलांचा आहे, सर मी क्वालिफाईड नाही, भरू की नको? भरून टाका, नो करा. सर दोन हजार चोवीस टाकू, पंचवीस टाकू, पंचवीस येत नाही, चोवीसच टाका. ओके, हे बेसिक प्रश्न मुलांचे होते. त्यानंतर सर मी दिलेले आहे, टीईटी पण दिली, सीटी पण दिली आहे, सो मी अपात्र आहे, मग काय करू, माहिती भरू नको, भरून टाका. आणि खालचा शेवटचा जो प्रश्न आहे क्वालिफाईड आहात की नाही त्याला नो करून टाका, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त आता हे मुद्दे त्यांनी का दिले असावेत, त्यांना वेबसाईट थ्रू ना, या लिंक थ्रू डायरेक्ट शिक्षक भरती तुमची निवड करणं सोपं जाणार आहे, तुम्ही तुमचे उत्तर दिली तर. पण तुम्ही जर चुकीचे उत्तर दिली तर मात्र अडचण येऊ शकतात. सो इथे नीट वाचायचं, नीट उत्तर द्यायचं तुम्हाला, लक्षात घ्या. आता पुढे काय होऊ शकतं, सेंट्रल टीईटी बद्दल पण तुम्हाला सेम प्रश्न विचारलेले आहे, फक्त त्यांनी काय इथे तुमचं पासिंगचं मंथ आणि इयर विचारलंय, तुम्हाला मंथ आणि इयर टाकायचं. येस टाकलं की तुमच्यासमोर हे ओपन होतं बघा, इथे मंथ आणि इयर टाकायचं आहे. यांचं दोन हजार पंचवीस येतं सीटीईटीचं, सो दोन हजार पंचवीस तुम्ही वापरा इथे. टीईटी बद्दल येत नाही तर त्यामुळे दोन हजार चोवीसच वापरा तुम्ही. क्वालिफाईड फर्स्ट पेपर क्वालिफाईड असाल तर येस करा, नसेल तर नो करा. पर्सेंटेज ऑफ मार्क इथे सुद्धा तुम्हाला टाकायचे आहे. सेम तुम्हाला सेकंड पेपर बद्दल पण विचारलेले आहे, त्यानुसार त्याची माहिती पण इथे भरायची आहे. आता हे सगळं झालं, परत प्रश्न असा येतो की सर मी T E T paper one paper two किंवा C D paper one paper two दोन्ही अपात्र आहे, दोन्ही अपात्र दिली पण मला कमी मार्क पडले, मी अपात्र आहे, मग एनसीटी नॉर्मनुसार मी काय करू? जर तुम्ही त्यानुसार म्हणजे त्यांनी प्रश्न काय विचारलाय, you have passed teacher eligibility test, तुम्ही अपात्र आहे ना, पास नाही आहात ना, मग तुम्ही इथे नो करा, नो करा. पण तुम्ही दिलेली आहे टीईटी किंवा सीडी पेपर दिलेले आहे आणि तुम्हाला तुम्ही पास आहात, क्वालिफाईड आहात, एखादा पेपर क्वालिफाईड आहे, चार पैकी एखादा असेल क्वालिफाईड, चार म्हणजे इन the sense me सीडीचा paper one paper two, T E T paper one paper two म्हणतो, मग चार हे चार जण पेपर, चार पैकी किंवा दोन पैकी एक, जो कोणी पास आउट असाल तुम्ही यस करा, पण नसाल पास, एक्झाम दिली पण अपात्र आहात तर नो करा. पण काहींनी एक्झामच दिली नाहीये, टीईटी पण दिली नाही, सीडी पण दिली नाही, जसं की बीएडचे विद्यार्थी नऊ ते बारा अपियर असतात, त्यांनी दिलीच नाहीये, मग त्यांनी काय करावं, त्यांनी सुद्धा इथे काय करावं, नो करावं. त्यांनी टीईटीची माहिती टाकलं टाकत नाही, सीडीची पण टाक टाकत नाही ते, आणि त्यांनी हा प्रश्नाला नो करून टाकावं. ओके, असं सिम्पल हे उत्तर द्यावी. त्यानंतर first language of candidate as per the S S C mark memo certificate, तुमची जी पण लँग्वेज असेल एस एस सीची ती तुम्ही टाकणं अपेक्षित आहे. मराठी असेल तर मराठी मीडियम टाका, इंग्लिश असेल तर इंग्लिश मीडियम टाका तुम्ही. त्यानंतर बेंगाली लँग्वेज तुम्हाला होती का एच एस सी नुसार विचारलाय, तर नसेल तर नो करा, जनरली आपल्याकडे नाही आहे. Have you acquired complete कम्प्युटरचं certificate आहे का, असेल तर येस करा, नसेल तर नो केलं तर चालतं, काय प्रॉब्लेम नाही. असेल तर त्याला एक प्रश्न विचारतं यापैकी कोणता ते टाकू शकता तुम्ही, ऑदरमध्ये पण आहे. आणि तुम्हाला जर काही फ्रॉड असेल तुमचा तुमच्याबद्दल, आता नसेल नसायलाच पाहिजे, फ्रॉड असेल तर तुम्हाला इथे फॉर्म भरता येणार नाही. ओके, आता परत प्रश्न काय येऊ शकता मुलांचे की सर टीटीसीडी मार्क्स कोणते टाकावे, आता कोणते टाकावे तर मॅक्सिमम ज्या पेपरला मार्क आहे, मॅक्सिमम पेपरला ज्या मार्क आहे पेपरला ते मार्क तुम्ही टाकणं इथे अपेक्षित आहे. का टाकावे, कारण तुमचा विचार ओपनसाठी केला जाऊ शकतो. ओके, त्यानंतर अपात्र आहे, अपात्र, तुम्ही एके पेपर पात्र नाही अपात्र आहे, टाकावे का मग? टाकून द्या आणि क्वालिफाईडला नो करून टाका. नाही टाकले तर चालतं का? काही म्हणून सर मी टाकलेच नाही, चालेल का, मी अपात्रच सर, असं काही प्रॉब्लेम नाही, नो इश्यू. आता तुम्ही फॉर्म भरून टाकला आहे आणि तुम्ही टाकलं सर मी अपात्रच होतो असं नाही टाकलं, काही हरकत नाही. काहींनी काय केलं माहितीये का सर, मी टीईटीचा पेपर वन त्याला जास्त मार्क होते ते टाकलं आणि सीटीईटीचा पेपर टू ला जास्त मार्क होते ते टाकले. मग पेपर टीईटीचा टीईटीचा पेपर टू ला ना पेपर टू ला मला मार्क कमी होते म्हणून टाकलेच नाहीये, आणि इथे सीटीईटी पेपर वन ला मार्क कमी होते म्हणून हे टाकलेच नाहीये. हरकत नाही, नाही टाकले तरी चालतंय, टाकले तरी चालतंय, टाकले नाही तरी प्रॉब्लेम नाही, टाकले तरी चालतंय. पण एक मात्र नक्की की तुम्ही जर टीईटी सीटी जर क्वालिफाईड असाल तर टीईटी मधला जास्त मार्कवाला, एक तर पेपर वन पेपर टू जास्त मार्कवाला किंवा सीडी मधला पेपर वन पेपर टू जास्त मार्कवाला टाकणं अपेक्षित आहे. चारही टाकले तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. पण ज्यांनी टीईटी एकापेक्षा जास्त दिलेले आहे, दोन टीईटी दिल्या पण मग दोन्ही टीईटीचे मार्क टाकावे की नाही, मला संधी दोनची नाहीच आहे. सो दोन टीईटी एक्झाम दिली असेल तुम्ही तर जास्त मार्क ज्या टीईटीला असेल ते मार्क टाकणं अपेक्षित आहे. आणि तुम्ही लॉजिकली विचार करून फक्त हेच टाकले हे टाकलेच नाही सर चालेल का? काही प्रॉब्लेम नाही, चालेल. टाकले तर काय, टाकले तरी काही नाही, नाही टाकले तरी काही नाही. फक्त एवढं लक्षात ठेवा, जर तुम्ही पात्र असाल तर मार्क टाकायलाच पाहिजे, पात्र असाल तर मार्क टाकले पाहिजे. म्हणजे कोणते जास्तीवाले, जास्ती ज्याला मार्क ते टाकले पाहिजे. म्हणजे तुमचा विचार केला जाईल ना एक ते आठ साठी. तुम्ही जर आहा पात्र सगळं आणि तुम्ही टाकलंच नाही, चुकून कोणाचं राहिलं असेल सर मला टाकायचं राहून गेलं वगैरे, तुम्हाला कन्सिडर केलं जाणार नाही एक ते आठ साठी, हे लक्षात घ्या. सो प्रोफाईल नीट चेक करून घ्या. Whether qualified yes or no, इथे काय करावं मग तुम्ही तुम्ही क्वालिफाईड असाल पेपरला तर येस करा, सगळी माहिती भरली आहे. डिस्क्वालिफाईड असाल तर नो करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही डिस्क्वालिफाईड आहात ना, नो करा. त्यानंतर विचार कसा केला जातो तुमचा, बघा सगळ्यात जास्त मार्क तुम्ही जर टीईटी चे पेपर टाकले ना तर तुमचा विचार ओपन साठी केला जातो. म्हणजे काय, एखाद्या उमेदवाराला टीईटीला टीईटीला जर सत्याऐंशी मार्क आहे तो कॅटेगरी मधला असेल तर याचा विचार फक्त कॅटेगरीसाठीच केला जाईल. आणि त्याच उमेदवाराला टीईटीला फॉर एक्झाम्पल कोणता पेपर आहे, सीटी घ्या किंवा टीटी घ्या, त्याला नाईन्टी किंवा नाईन्टी प्लस आहे ते मार्क जर त्यांनी टाकले त्याचा विचार ओपनसाठी पण केला जातो आणि कॅटेगरीसाठी पण केला जातो. म्हणून हे मार्क टाकताना काळजी घ्या. आणि इथे पर्सेंटेज टाकले असाल तर फॉर्म परत भरा, पर्सेंटेज चालत नाही इथे, सॉरी उलट झालं माझ्याकडनं, मार्क्स टाकले असेल तर चुकलात तुम्ही, मार्क्स टाकायचे नाही, इथे पर्सेंटेजच टाकायचे आहे, लक्षात घ्या. साहजिक आहे तुम्हाला पंच्याऐंशी टक्के असेल तर तुम्हाला ब्याऐंशी पॉईंट पाच, सॉरी पंचावन्न टक्के असेल तर ब्याऐंशी पॉईंट पाच मार्क आहे तुम्हाला, आणि तुम्हाला जर साठ टक्के असेल तर नव्वद मार्क तुम्हाला असणार आहे. सो त्या अनुषंगाने विचार करून इथे फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे. ह्या सगळ्या प्रश्न, आता हे छोटे छोटे प्रश्न आहे पण काही मुलांचे बराच वेळेस हे प्रश्न आलेत, सो परत परत उत्तर देण्यापेक्षा याच्यावर छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन टाकला. याबद्दल अजून काही इश्यू असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जाताना परत सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडून तुम्हाला गुरु सिक्स पॉईंट ओची बॅच आपण अनाऊन्स केली, ज्या बॅचमध्ये तुम्हाला महत्त्वाचे टॉपिक लाईव्हमध्ये इथे शिकवलं जाणार आहे, प्लस रेकॉर्ड बॅच पण फ्री आहे, प्लस टेस्ट सिरीज तुम्हाला टोटली फ्री आहे. फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल. त्याचबरोबर तुम्हाला, अ, शिक्षक भरती संदर्भात, टेटच्या एक्झाम संदर्भात हे पुस्तकं सुद्धा कंबो पॅकमध्ये डिस्काउंटमध्ये अवेलेबल आहे. त्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर खाली हेल्पलाईन नंबर दिला अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला आपण कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.